श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना असून भगवान शिवाला समर्पित आहे. यामुळेच श्रावण महिन्यात महादेवाच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवशी विविध सण आणि व्रतवैकल्ये केली जातात. जसे की श्रावणी सोमवार हा महादेवाचा, श्रावणी मंगळवार हा मंगळागौरीचा, तर श्रावणी शुक्रवार हा जिवतीचा म्हणून ओळखला जातो. यंदाची म्हणजेच 2024ची जिवतीची पूजा तिथी यंदा 9 ऑगस्टला पहिला श्रावणी शुक्रवार, त्यानंतर 16 ऑगस्ट, 23 ऑगस्ट आणि 30 ऑगस्टला जिवतीचे व्रत आणि पूजा केली जाईल. जिवतीची पूजा करताना जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते असा श्लोक म्हटला जातो. श्रावणात येणाऱ्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. ही पूजा मुलांच्या संरक्षणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी आई करते. जिवतीची कथा. पौराणिक कथेनुसार मूळची राक्षस असणारी जरा मगध देशात राहत होती. त्यावेळी मगध राजाला शरीराचे दोन वेगळे भाग असणारा पुत्र प्राप्त झाला. त्यामुळे जन्मताच त्याला राज्याबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी जरा राक्षसिणीने त्या बाळाचे दोन वेगळे भाग एकत्र करून त्याला पुन्हा जीवदान दिले. म्हणून ते बाळ जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. यानंतर मगध राज्यात जरा राक्षसिणीचा महोत्सव केला गेला. तिला तेथील लोक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. जिवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य, धन आणि सुख लाभते असे म्हटले जाते. जिवतीची पूजाविधी. श्रावणी शुक्रवारी कुलदेवी आणि देवी लक्ष्मीसह जिवतीची पूजा करावी. यामध्ये फुले, आघाडा व दुर्वा ह्यांची एकत्र केलेली माळ, हळद कुंकू लावलेले 21 मण्यांचे कापसाचे गेज वस्त्र, गंध, अक्षदा लावून जिवतीची पूजा करावी. तसेच पूर्णाचे 5, 7 किंवा 9 असे दिवे करून लक्ष्मी मातेची व जिवतीची arti म्हटली जाते. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी। श्रावण येताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करू पूजना। आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊन कहाणी सांगूया। जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी। पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ।
चणे हळदी कुंकू दूधही देऊ। जमुनी आनंदे आरती गाऊ। जय देवी जय देवी जय जिवती जननी। सुखी ठेवी संतती विनती तव चरणी। सटवीची बाधा होई बाळांना। सोडविती तून तुची तयांना। माता या तुझला करीती prarthana. पूर्णही करी मनोकामना। जय देवी जय देवी जय जिवती जननी। सुखी ठेवी संतती विनती तव चरणी। तुझिया कृपेने सौख्य नांदू दे। वंशाचा वेल नीट वाढू दे। सेवा हे व्रत नित्य घडू दे। मनीचे हेतू पूर्ण होऊ दे। जय देवी जय देवी जय जिवती जननी। सुखी ठेवी संतती विनती तव चरणी। जय देवी जय देवी। विड्यांच्या पानाबरोबर सुपारी व फळे ठेवून दूध, साखर आणि चणे फुटाण्यांचा नैवेद्य दाखवावा. जिवतीची पूजा झाल्यानंतर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांचे औक्षण करावे. त्यांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी prarthana करावी.